नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी तेजस स्वागत करतो पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळ स्वागत आहे आणि वाजले सकाळचे 4:15 आणि आपण आता चाललो आहे चर्चगेटला Sassoon Dock. तुम्ही लास्टची व्हिडिओ बघितली असेल माझी, तर आपण गेलेलो, थोडं लेट गेलेलो आणि ह्यावेळी आपण लवकर चाललो आहे. तर आता आपण जाऊया सासन डॉकला, चर्चगेटला. तर बघूया आज आपल्याला लिलाव बघायला भेटेल, तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आपण आज मामाला हे पण घेतले आहे, दिवाळीचा फराळ घेतला आहे, आपण त्यांना देणार आहोत. तर जाऊया, आज काय काय बघायला भेटते नवीन नवीन मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कशी व्हिडिओ वाटली हे व्हिडिओच्या शेवटी कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, वाजलेत सकाळचे 4 वाजून 25 मिनिटे आणि आपण पोहोचलोय कांदिवली स्टेशनला. तर आपण ट्रेन पकडूया चर्चगेटला जाण्यासाठी. चला. तर बघता इकडे 4 वाजून 25 मिनिटांची ट्रेन लागली आपली, आपण ती पकडून जाऊया. तर फायनली आपली ट्रेन आलेली आहे मित्रांनो. तर आपण बसूया ट्रेनमध्ये आणि जाऊया. तर मित्रांनो, सकाळचे वाजले 5:30 आणि आपण आता पोहोचलो चर्चगेट स्टेशनला. जवळजवळ एक तासाचा प्रवास आपण केला आहे. सकाळी खूप स्लो होती ट्रेन. तर आता आपण जाऊया इकडून Sassoon Dockला, कुलाब्याला. तर इकडे बघता मित्रांनो, सकाळ सकाळीच मच्छी घेऊन आलेले आहेत आणि आता आपण चाललोय. हे बघा, ह्या आजीसुद्धा काकीसुद्धा चालल्यात, त्या पण मच्छी घ्यायलाच चालल्यात. आपण पण जाऊया. तर सकाळी सकाळी इकडे आलोय, टॅक्सीने आलो आणि शेअरिंग आहे, 20 रुपये शेअरिंग. आणि इकडे पोहोचलोय मी आता. तर तुम्हाला दाखवतो मी इकडे कशा प्रकारे धावपळ चालू आहे. इथे बघा, बहुतेक लिलाव झालेलाच आहे. इकडे सगळ्यांनी आपले टोपल्या वगैरे भरलेल्या आहेत. हे बघा, इथे कोलबी आहे. इकडे बहुतेक मच्छीवाले सगळे इकडूनच घेऊन जातात मच्छी, तुम्ही बघताय. हे बघा, इकडे भाव चालू आहे. ते खाली बघताय तुम्ही, इकडे हलवे आहेत.
36, 36.
1400 रुपये, 1400 रुपये. आता ते 300 दे, ठेव, 1000 रुपये दे.
ते बघताय तुम्ही, भरपूर मच्छी आली आहे.
इकडे बघताय, ह्याला पाकट बोलतात. केवढा मोठा पाकट आहे इकडे. हा बघा, हा बघा केवढा मोठा पाकट आहे, तुम्ही बघताय.
1500, 1500, 1600, 1700, 18, 19, 2000, 2000, 2100 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 22, 2300 रुपये, 2300, 25.
इथे बघताय पोपट फिश आहे. तर मित्रांनो इकडे बघताय हा मासा 10,000ला सेल झालाय. गेल्या व्हिडिओ मध्ये आपल्याला ऋतू भेटलेला आणि आता आपल्याला भेटला हर्षद. हाय हर्षद.
ए भाई
हा.
पापलेट नको.
कंप्लेंट घेताना घ्या.
1200. काय
मावशी पाठवून घेऊ.
नाही ना. अहो का झालं तुला?
कशी पापलेट दिली?
भाऊ, ती 2000, 1500, ती 2500.
आणि सुरमई
सुरमई 1500-1500.
1500. त्या सुरमईची काय प्राइस आहे? बाकी ह्याची काय प्राइस आहे? 3000.
पापलेट हा
1100ला भाऊ, 1100ला, 1000ला द्या.
500
500 कसे का करून द्या भाऊ?
तेवढे ना हो, आमचा भाव आहे हो, भाव आहे फक्त इथं खावेला ऐसत म्हणून पाहिजे. 500चे करणे द्या. दोन वाटे होतील ना शेवटी, 1000ला देत नाही तेवढं दोन वाटे करणे द्या.
मग हात सांगते 550 देते का?
चला चला देतो 500.
तर हे आपण 5 पापलेट घेतलेत 500 रुपयाचे. हा आकाश आहे आणि हा बोटीवरती असतो आणि त्याचा मित्र आहे.
तर गेल्या वेळेला बोट त्या बाजूला लागलेली आणि आता बोट आपली ह्या बाजूला लागली आहे, तर आपण ह्या साईडला चाललोय. तर बघता मित्रांनो, हळूहळू सकाळ होत चालली आहे आणि खूप गर्दी आहे तिकडे. जेवढं मी तुम्हाला दाखवलं, लिलाव तिकडे होतोय, अजून चालूच आहे. आणि आपण आता इकडे बोटीवर चाललोय. आणि हे तुम्ही इकडे हातगाडीवरती टँकर बघताय ना, हे डिझेलचे आहेत. जे डिझेल लागतं ना बोटीमध्ये टाकायला, ते डिझेलचे टँकर आहेत हे मोठे मोठे. तर जाऊया आपण, बघूया बोटीमध्ये.
पूर्ण भरलेला आहे का मच्छी बारीकच लागली त्याला. ते घेत नाही, बारीक लागले ना. ना ते पुट्टीच्या पहिले ह्याचे हो. ए तिकडे तशी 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 हा.
तर मित्रांनो, इकडे बघताय समोर जी बोट येते तीच आहे आपली मामाची बोट. जे लास्ट टाइम आपण त्या बोटीमध्ये गेलेलो चंद्रमुखी, तीच आहे ही बोट. हे बघा. आणि हे आहेत बोटीवरचे खलाशी. आणि तुम्ही ही बोट बघता इकडे, ह्या बोटीवरती जो म्हावरा लागलाय एकदम छोटा छोटा आहे आणि हा पूर्ण आता वेस्टेज आहे आणि तो खराब पण झालेला आहे, कोणी घेणार पण नाही तो आता. आता खूप मेहनत आहे इकडे पण, हे साफ करायचं पूर्ण जाळं आणि पुन्हा एकदा ते यूज करायचं आपण नवीन मासेमारीसाठी. तर हे एवढं छोटं छोटं लागणं पण व्यर्थ आहे. तर कधी कधी मित्रांनो हे असंच होतं, मावरा जास्त लागत नाही, त्याच्यामुळे पूर्ण मेहनत फुकट जाते. तर असंच आहे हा प्रवास आणि हा बिझनेस. हे बघा इकडे बोट पार्क केली आहे. तर पुन्हा आता या बाजूला बोट पार्क केली आहे.
काय बोलतो? नाही, आता इकडेच राहील ना, नंतर बाहेर जातील मग.
ओके.
इकडची नंतर बाहेर जातील. इकडे कसं जरा जागा आहे ना भेटलेला, त्यामुळे इकडेच लागलेलं.
हां,
त्या साईडला कसं जागा नाही भरपूर, ते बोटी वगैरे लावल्यात.
बोटीचे माणसं. हा, खलाशी.
खलाशी बोट.
तर हे बोटीचे खलाशी चाललेत आता बोटीवरती.
धर. ठेव त्याच्यामध्ये.
चुंडो तीन थोप या.
लिहून चाललेला आहे. काय? लिहून चाललाय गेला.
अरे बापरे, काय आहे?
सकला आणि बॅग पोपट.
तो निखिलला कुठला दिलेला तू लास्ट टाइम? निखिल पण बोलत होता, निखिल बोलतो की हर्षदने दिलेला एकदा.
गिल्ला गिल्ला म्हणजे ससा मासा तो.
ससा.
यो आहे, यो ससा मासा.
अच्छा, हा ससा मासा.
गेल्या टाइमला दिलेला यो.
हा.
हम्म.
तर ही आपल्याला मच्छी दिली आहे मामाने. हे बघा, इकडे बघता तुम्ही,
काय? घे. ही सुरमई घे.
इकडे बघता तुम्ही, सुरमई आहे.
ये इधर खायला यायला मच्छी, मच्छी से.
मराठी, आपण मराठीच आहे.
मराठी, आपण मराठी.
असू दे, हिंदीत जातो मी.
मावरून चावले
माकलानी चावलाय, माकलानी.
तू कुठला दिलाय? पिशवी कुठला? ही आहे ना?
ही माझी हा.
मग याच्यातच टाकतेस ना? सरळ कर पहिला.
सगळा एकाच करा आता टप दिसत असतो लोकांचं. तो पैसा नको टाकू, याचा आहे.
हो हो, मावरा पाहिजे, आला मावरा पाहिजे म्हणून. पिशवीत टाकतोय ना? हा, तुला बरोबर भेटलाय, चल.
तर आता आपण चर्चगेट वरून ट्रेन पकडली आहे आणि चाललोय. तर मित्रांनो, खूप गर्दी होती आणि तुम्ही बघितली. तर जेवढी व्हिडिओ शूट करता आली तेवढी केली व्हिडिओ शूट. आणि आता आपण चाललोय घरी. जी मच्छी आपल्याला भेटली ती आपण मच्छी घेतली आहे आणि आपण आता जाऊया घरी, बघूया काय मच्छी भेटली तुम्हाला मी घरी जाऊन दाखवेन. तर व्हिडिओमध्ये राहा. चला. तर नमस्कार मित्रांनो, आता आलोय घरी मी. तर मी तुम्हाला दाखवतो आपण काय मच्छी आणली ती. बघा, ही बघा, पकड फोन.
तर इथे बघताय तुम्ही, हा आहे सकला, जो लास्ट टाइम आपण आणलेला सकला मासा. आणि हा आहे राजेश, पोपट मासा असं बोलतात त्याला. आणि आम्ही मुलं सगळे ह्याला बॅट बोलतो. बघा कसलाच आहे पॅरोट फिश, एवढा मोठा. हा आहे ससा बोलतो ह्याला. आणि हा एकदम खायला चविष्ट असतो. हा सहसा भेटत नाही जास्त. हा रानातला मासा असं बोलतो. जंगलामध्ये, समुद्रामध्ये जे जंगल असतात त्याच्यामध्ये हा मासा असतो. आणि हा पण एक नंबर असतो खायला. म्हणजे तुम्ही काय बोलता ते मला कमेंट करून सांगा या माशाला. आणि यांना सुद्धा तुम्ही काय बोलता ते पण सांगा मला. ह्याला सुद्धा काय बोलतात ते पण सांगा तुम्ही.